balasaheb thakre यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. या पोस्टमधून राज ठाकरेंनी बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देत त्यांना अभिवादन केले. बाळासाहेबांची जन्मशताब्दी त्या संदर्भात राज ठाकरे यांनी लेख लिहिलेला आहे. राजकारणात थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती व्यक्तिगत फायद्यासाठी, स्वार्थासाठी नसेल. बाळासाहेबांचा दाखला देत राज ठाकरेंची ही पोस्ट. तर पोस्ट काय केलेली आहे आपण पाहूयात. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आज 100वी जयंती. इतिहासामध्ये जन्मशताब्दी वर्ष अनेकांची साजरी झाली आहेत आणि होतील सुद्धा, पण एखादी व्यक्ती हयात नसताना सुद्धा ती लोकांच्या स्मृतीमध्ये राहावी आणि त्या व्यक्तीनं आज देखील एखाद्या प्रांताच्या राजकारणाला, समाजकारणाला आकार देत राहावं हे दुर्मिळ. हे फक्त बहुधा बाळासाहेबांच्या बाबतीतच घडू शकतं आणि म्हणूनच बाळासाहेब 100 वर्षांनीच काय तर त्यांच्या द्विशतकी जन्मवर्षात देखील लोकांच्या स्मरणात राहतील याची मला पूर्ण खात्री आहे. फक्त तेव्हा मात्र बाळासाहेबांचं स्मरण करणारा मराठी माणूस हा दुभंगलेला, खचलेला, पिचलेला आणि अन्याय मुकाट्यानं सहन करणारा नसावा. आज निष्ठा सहज विकल्या जात आहेत, तत्व सहज फेकून दिली जात आहेत आणि राजकारण हे पूर्ण व्यवहारी झाले. आज राजकारणातलं यश हे कुठले मुद्दे ऐरणीवर आले, प्रांतिक भाषिक अस्मिता किती धगधगती ठेवली यापेक्षा निवडणुकीच्या राजकारणात किती यश मिळालं आणि त्यासाठी काय क्लुप्त्या वापरल्या यावर मोजलं जातं. बाळासाहेबांच्या काळात या असल्या अपेक्षांच्या फुटपट्ट्या नव्हत्या आणि असत्या तरी त्या त्यांनी झुगारून दिल्या असत्या. त्यांना स्वतःला सत्तेचं अप्रूप नव्हतं, पण सामान्य कार्यकर्त्याला सत्तेच्या पदावर बसवण्याचं समाधान मात्र त्यांना मिळालं. राजकारणात कधीतरी बाळासाहेबांना पण लवचिक भूमिका ही घ्यावी लागली, म्हणून त्यांचं मराठी माणसांवरचं प्रेम हे तसूभर पण कमी झालं नाही, उलट ते अधिकच दृढ होत गेलं. हे संस्कार आमच्यावर आहेत. मी एक शब्द आज पुन्हा देतो की आरपार बदललेल्या राजकारणात कधीतरी थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी कधीही नसेल. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं विनम्र अभिवादन.
Zee 24 Taas.